गंगाखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सध्या शक्ती प्रदर्शनाने गाजत आहे. आज फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या गंगाखेड विकास आघाडीने मोठे शक्ती प्रदर्शन करत नगर प परिषदेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर आपण पाहत आहोत रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने काढण्यात आलेले भव्य शक्ती प्रदर्शन व या शक्ती प्रदर्शनानंतर गंगाखेड नगर परिषद नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज भरल्या जातील, अशी माहिती आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी राजेश गवाले यांनी कळवली आहे.
अरे एकच वादा कांबळे दादा.
बाबासाहेब फोटो दिसलाय का?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गंगाखेड शहरातील माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आपल्या सर्वांच्या सोबतीने गंगाखेड शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सातत्यानं प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत आणि पुढेही करत राहणार आहोत. त्यामुळे शहरात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत, तसेच काही कामे प्रगतीपथावर आहेत याचे समाधान वाटते. शिवाय मूलभूत गरजा आणि पायाभूत सुविधाच्या बाबतीतसुद्धा शहराने चांगली प्रगती केली आहे. कारण सर्वसामान्य शहरवासियांच्या अपेक्षा, विश्वास आणि गरज या त्रिसूत्रांचा विचार करून आपण शहराच्या विकासाला कायम प्राधान्य दिले आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या साक्षीने गंगाखेड शहराची प्रगती आणि सुधारणा झाली आहे. तरीही अजून बरेच काही होणे बाकी आहे. म्हणूनच आपल्या सर्वांचा जनसेवक या नात्याने शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी गंगाखेड विकास आघाडी या विकासभूमिवर आणि सर्व समावेशक पॅनलची स्थापना करून यंदाची गंगाखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस लढवत आहोत. कारण शहराचा सर्वांगीण विकास हाच माझा एकमेव एजेंडा आहे. त्यामुळे आपला जनसेवक म्हणून मी आपल्यासोबत कायम असेल, कारण विकास हाच माझा एजेंडा आणि जनतेची सेवा हेच माझे कर्तव्य आहे. त्यामुळे आपण दिलेला विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. म्हणूनच आपल्या गंगाखेड शहरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपली भक्कम साथ, भरघोस पाठिंबा आणि आशीर्वाद असल्यामुळे गंगाखेड विकास आघाडीच्या सव्वीस उमेदवाराची आज घोषणा करत आहे. नगर परिषद गंगाखेड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. नगराध्यक्ष सर्वसाधारण महिला सौभाग्यवती निर्मलादेवी गोपालदास तापडिया या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक एक डॉक्टर फिरोज गफ्फार शेख, तसेच सर्वसाधारण महिला सौभाग्यवती पार्वतीबाई वैजनाथ टोले. प्रभाग क्रमांक दोन सौभाग्यवती वनिता सत्यपाल साळवे, सर्वसाधारण पुरुष श्री सत्यपाल देवीदास साळवे. प्रभाग क्रमांक तीन ओबीसी महिला नुरजा बेगम नशीर अहमद, सर्वसाधारण पुरुष सय्यद रजनीबी सय्यद मुन्नू. प्रभाग क्रमांक चार ओबीसी महिला सौभाग्यवती वर्षा राहुल पुरनाळे, सर्वसाधारण पुरुष श्री कुशल अनिल एनपल्लवार. प्रभाग क्रमांक पाच सौभाग्यवती सीता उद्धव शिंदे, सर्वसाधारण पुरुष राधाकृष्ण रावसाहेब शिंदे. प्रभाग नंबर सहा सौभाग्यवती राजेश्री भीमाशंकर दामा, सर्वसाधारण पुरुष दीपक गोपालदास तापडिया. प्रभाग क्रमांक सात एस सी महिला सौभाग्यवती मनीषा प्रमोदकुमार साळवे, सर्वसाधारण पुरुष ॲडव्होकेट अकबर सय्यद. प्रभाग क्रमांक आठ ओबीसी पुरुष ॲडव्होकेट कलीम रहीमुद्दीन शेख, सर्वसाधारण महिला सौभाग्यवती कविता संदीप राठोड. प्रभाग क्रमांक नऊ सर्वसाधारण महिला प्रवीणबी बाबामिया शेख, सर्वसाधारण पुरुष श्री अंकित विजयकुमार तापडिया. प्रभाग क्रमांक दहा एस सी श्री सतीशकुमार लिंबाजी घोबाळे, सर्वसाधारण महिला सौभाग्यवती चिमुताई नागनाथ कासले. प्रभाग क्रमांक अकरा एस सी सुमित शिवाजी कामत, सर्वसाधारण महिला सौभाग्यवती तबस्सुम इंतेशार सिद्दीकी. प्रभाग क्रमांक बारा ओबीसी श्री तुकाराम दिगंबरराव तांदळे, सर्वसाधारण महिला सौभाग्यवती माधुरी प्रताप मुंडे. प्रभाग क्रमांक तेरा ओबीसी महिला नगमा बेगम मोहम्मद खान पठाण, सर्वसाधारण पुरुष श्री मोहन बाबासाहेब घोडके. हे आज मी तेरा प्रभागामधील सर्व सव्वीसला सव्वीस उमेदवार जाहीर करत आहे. तरी माझ्या सर्व जनतेला विनंती आहे की या सर्वांना आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबस्क्राईब करायला विसरू नका व ताज्या घटना घडामोडी पहा.